नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सध्या परिस्थितीमध्ये आपले soybean pik हे फुलोरा अवस्थेमध्ये आले आहे. अशा अवस्थेमध्ये आपल्याला soybean पिकाला ही फवारणी घेणे खूप गरजेचे आहे, कारण की सध्या आपल्या soybean पिकावर अळीचा देखील प्रादुर्भाव झाला आहे. त्याचबरोबर सध्या सतत ढगाळ वातावरण आहे, सतत रिमझिम पाऊस पडत आहे, त्यामुळे आपल्या soybean पिकाची फुलगळ होऊ नये किंवा बुरशीजन्य रोग येऊ नये, यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये एक बुरशीनाशक सुद्धा घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना, सध्या आपल्या soybean पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, फुलांची संख्या वाढण्यासाठी व soybean पिकाला जास्त फुटवा होण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये एका पीजीआर प्रोडक्टचा विद्राव्य खताचा वापर देखील करणे या फवारणीमध्ये गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 बुरशीनाशक, 3 कीटकनाशक, 3 पीजीआर प्रोडक्ट व एक विद्राव्य खत असे 3 पर्याय सांगणार आहे. यापैकी कुठल्या एका कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा, पीजीआर प्रोडक्टचा आपल्याला या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या आपल्या soybean पिकावर पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव वाढला आहे. तर शेतकरी बांधवांनो, कीटकनाशकामध्ये आपल्याला सिजंटा कंपनीच्या अँप्लिगो या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. याचे प्रमाण आपल्याला 15 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण FMC कंपनीचे कोराजन या देखील कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला 10 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. किंवा या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण प्रोपेनोफॉस प्लस सायपरमिथिन असलेले जसे की नागार्जुन कंपनीचे प्रोपेक्स सुपर 30 मिली प्रतिपंप, त्यासोबत इमामॅक्टिन बेन्झोएट 15 ग्राम प्रतिपंप अशा कॉम्बिनेशन मध्ये सुद्धा आपण ही फवारणी घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, वरील सांगितल्या 3 कीटकनाशकापैकी सेम घटक असलेले आपण इतर कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक या फवारणीमध्ये वापरू शकता. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, सध्या दमट वातावरण आहे, ढगाळी वातावरण आहे, पावसाची परिस्थिती आहे, त्यामुळे आपल्याला एक बुरशीनाशक या फवारणीमध्ये वापरायचं आहे. बुरशीनाशकामध्ये आपण टोबॅकोनाझोल प्लस सल्फर असलेले कुठल्याही कंपनीचे बुरशीनाशक या फवारणीमध्ये वापरू शकता, जसे की UPL कंपनीचे हारू या बुरशीनाशकाचे प्रमाण आपल्याला 25 ते 30 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. किंवा या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण अजोस्ट्रॉबिन प्लस टोबॅकोनाझोल हे घटक असलेले कुठल्याही कंपनीचे बुरशीनाशक 30 ml प्रतिपंप याप्रमाणे वापरू शकता, जसे की आदामा कंपनीचे कस्टोडिया. कार्बनडायझिम प्लस मॅन्कोजेब हे घटक असलेले बुरशीनाशक वापरू शकता, जसे की UPL company साप याचे प्रमाण आपल्याला 30 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपल्या soybean पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, फुलाची गळ होऊ नये व जास्तीत जास्त फुटव्याची वापर होण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये FMC कंपनीच्या फंटा प्लस या पीजीआर प्रोडक्टचा वापर करायचा आहे. फंटा प्लसचे प्रमाण आपल्याला 15 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण टाटा कंपनीच्या टाटा बार याचे देखील वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला 40 ml प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण लोटोबॉट कंपनीच्या ह्युमॅक्सचा देखील वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला 30 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचे आहे. शेतकरी बांधव, soybean पिकाची फुलधारणा होण्यासाठी याचे देखील रिझल्ट खूप जबरदस्त आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपल्या soybean पिकाची जर वाढ कमी असेल व आपल्या soybean पिकाला जास्तीत जास्त फुटवा करायचा असेल तर आपण 1261 या विद्राव्य खताचा या फवारणीमध्ये वापर करू शकता. जर आपल्या soybean पिकाची वाढ चांगल्या प्रकारे झालेली असेल तर आपण या वाढ आणि फुटवा जर चांगल्या प्रकारे झाले असेल तर आपण 1261 नाही घेतले तरी चालेल. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे तुम्हाला वरील सांगितल्यापैकी 3 कीटकनाशक, 3 बुरशीनाशक व 3 पीजीआर प्रोडक्ट यापैकी कुठल्या एका कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा व पीजीआरचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदाच आला असेल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.